साहित्यामध्ये पण विज्ञानाची झलक दिसत राहतेच आपल्याला, आणि मग विज्ञानावरती सुद्धा कविता होऊ शकते. एक विज्ञानावरचीच कविता सादर करतीये. कोडे मनुष्य मनाला पडे सदैव सृष्टीचे, कोडे मनुष्य मनाला पडे सदैव सृष्टीचे, जाणू काय कोठे कसे सप्रमाण विज्ञानाचे. बनू कृतज्ञ थोरांचे दिल्या सुविधा जगाला, गती दिली जीवनाला नव्या रीती जगण्याला. नका बंधू अंधश्रद्ध, नका बनू अंधश्रद्ध, नाना शास्त्रे पडताळू, अहोरात्र संशोधन रोग लागतील पळू. करू विवेक पालन, करू मानव्य रक्षण, शस्त्र अस्त्र संशोधन नको शक्ती प्रदर्शन. दूरगामी धोरणाने करू रक्षण सृष्टीचे, देऊ लेकरांना उद्या वाण सुंदर धरेचे. श्रेष्ठ शास्त्रज्ञ रामन करू शोधाचे स्मरण, देऊ विज्ञान वारसा वैज्ञानिक दृष्टिकोन. विज्ञानाचा उपयोग हा काहीतरी चांगलं बनण्यासाठी, मानवाच्या उपयोगासाठी व्हावा, ना की तो एकमेकांवरती कुरघोडी करायला आणि एकमेकांचे गळे आवळायला व्हावा, हेच ह्या कवितेने आपल्याला सांगितलेलं आहे. हे विज्ञान आहे ते बालसाहित्यावरती सुद्धा त्यांनी त्याचा बालसाहित्यामध्ये सुद्धा बालकांच्या विश्वातही ते गेलेलं आहे. आणि बालगोपाळांना विज्ञानाची ओळख ही कथा गोष्टीतून करून देऊन त्यांचा वैज्ञानिक दृष्टी देण्याचं काम सर्वच भाषातील लेखकांनी केलेलं आहे. भारतात प्रथम इंग्रजी पुस्तकांच्या अनुवादातून विज्ञानकथा सांगितल्या गेल्या. एकोणीसशे पन्नासमध्ये Around the World in Eighty Days, Twenty Thousand League Under Sea, Invisible Man, मला वाटतं इथे बसलेल्या अनेकांनी ह्या गोष्टी वाचलेल्या असतील. या सगळ्या पुस्तकांचा अनुवाद या मातीच्या आणि भाषेचा स्पर्श देऊन केला तो भारा भागवत यांनी. या कथा लहान मुलांना जितक्या आवडल्या तितक्याच मोठ्या माणसांनाही आवडल्या. असंच एक पुस्तक आहे जॉर्ज the blue moon. लेखक आहेत लुसी व स्टीफन हॉकिंग. या दाम्पत्याने मुलांच्या भावविश्वानुसार केलेली साहसकथा, अंतराळकथा, ज्याचा अनुवाद डॉक्टर प्रमोद जोगळेकर यांनी केला आहे. घेऊन आले आहेत स्नेहवर्धिनीच्या प्रणिती पटवर्धन.
आजच्या मराठी दिनाच्या सर्व साथसंगतच्या आणि सर्व जमलेल्या मैत्रिणींना शुभेच्छा. आजच्या मराठी दिनाच्या निमित्ताने मी स्टीफन विल्यम हॉकिंग यांच्या George and the Blue Moon या पुस्तकाची निवड केली आहे. हे पुस्तक लुसी हॉकिंग आणि स्टीफन हॉकिंग या दोघांनी मिळून लिहिलेले आहे. या पुस्तकाचा मराठी अनुवाद जानेवारी दोन हजार बावीसमध्ये डॉक्टर प्रमोद जोगळेकर यांनी केला आहे. स्टीफन हॉकिंग हे एक विश्वप्रसिद्ध भौतिक विज्ञानी, ब्रह्मांड विज्ञानी, खगोलशास्त्रज्ञ असे लेखक आहेत. कायमस्वरूपी शारीरिक अपंगत्व असूनही केवळ अचाट बुद्धिमत्तेच्या जोरावर संशोधन करणारे एक अफलातून शास्त्रज्ञ आहेत. लहान मुलांना आकाश, चंद्र, तारे याचं आकर्षण तर असतंच, तसेच सध्या सुनीता विल्यम्स यांची अवकाशयात्रा आणि याविषयीच्या बातम्या आपण खूप आतुरतेने वाचत असतो. त्यामुळेच या पुस्तकाची निवड केल्यानंतर जॉर्ज आणि ॲनी या शाळकरी मुलांचे जीवन म्हणजे एक, एक साहसी जीवनाची गाथाच वाटते. विश्वाचे अंतरंग उलगडून दाखवणारी त्यांची सुंदर सफर या कादंबरीतून आपल्याला अनुभवायला मिळते. अवकाशातील चित्तथरारक स्पंदनं, अचानक समोर येणारी आव्हानं, तसेच अनोखे विश्व व त्यातील खगोलशास्त्रीय वैज्ञानिक गमती जमती, तसेच विश्वाच्या अंतरंगात मुसाफिरी करणारी ही दोन अफलातून मुलं यांची धाडसी सफर याबद्दलचं हे पुस्तक आहे. आबालवृद्धांना आवडेल अशा मनोरंजक आणि मनोवेधक भाषेमध्ये या पुस्तकाची मांडणी केली आहे. त्यामुळेच मुलांना हे पुस्तक वाचून विज्ञानाविषयीची आवड निर्माण नक्कीच होईल आणि आजचा आपला मराठी दिनाचा कार्यक्रम सत्कारणी लागेल अशी मला नक्कीच खात्री वाटते. मला या कार्यक्रमात सहभागी होता आलं म्हणून मी सर्व कार्यकारिणीचे आभार मानते. आणि याचं जे लेखन आहे ते डॉक्टर सुरेखा विवेक जोशी यांनी केलं आहे. मी वाचन सादर केलेलं आहे.
ज्ञान म्हणजे ज्ञा म्हणजे जाणणे, वी अधिक ज्ञा म्हणजे विज्ञान, विशेषत्वाने जाणणे. हे झालं विज्ञान. पण विज्ञान म्हणजे सायन्स नव्हे, तर विज्ञान हे सर्व शास्त्राला लागू पडतं. त्यात काव्यही आलं, अध्यात्मही आलं. आपण म्हणतो ना काव्यशास्त्र विनोद, म्हणजे विज्ञान आणि काव्य ह्याचा स-, संबंधच मला, अ, आसावरीताईंनी आत्ता फोड करून सांगितला. म्हणूनच आता पुन्हा एकदा आपण काव्याकडे वळूया.
एक विज्ञान कविता ऐकून मला खरं तर खूप बरं वाटलं. नाहीतर आपण पाहतो की विज्ञान कविता जरा मोजक्याच असतात. ज्या प्रमाणात विज्ञान कथा, कादंबऱ्या, ललित, माहितीपर लेख प्रसिद्ध झालेत तेवढ्या प्रमाणात विज्ञान कविता, कविता संग्रह प्रसिद्ध झाले नाहीत. कवी नाटककार विश्वनाथ खैरे या संदर्भात म्हणतात की विज्ञानविषयक काव्य किंवा विज्ञान काव्य असले शब्दप्रयोग म्हणजे वदतो व्याघात वाटावे इतका विरोध काव्य आणि विज्ञान यांच्यात मानला गेला आहे. खरं तर उषेची स्तुती गाणाऱ्या ऋषींच्या ऋचा निसर्गाच्या निरीक्षणावरच आधारलेल्या आहेत. प्रकृती आणि पुरुषाची वर्णने करणाऱ्या उपनिषदकारांपासून ते ज्ञानेश्वरांपर्यंत सगळ्यांची सर्वांची प्रतिभा विज्ञानाच्या पंखावर विहार करत होती हे आपल्याला ठाऊक आहे. मेघांकरवी संदेश पाठवणारा कालिदास तो तर आपल्या भूगोल ज्ञानाचा वापर करीत होता. केशवसुतांनीही आपल्या स्फूर्ती या कवितेत आपल्या कवितेची तारीफ करताना आर्किमिडीजच्या तर्फेच्या कार्यशक्तीचा दाखला दिला आहे. पृथ्वीचे प्रेमगीत गाणारे कुसुमाग्रज सृष्टी व्यापाराचे मनोहर चित्र डोळ्यासमोर आणत होते. तर यावरून लक्षात येतं की विज्ञान व काव्य हा वदतो व्याघात नाही आहे. बरं, या विज्ञान कविता त्यातली आद्य कवी कोण? तुमची काय काही आयडिया आहे का तुम्हाला? तर आपल्या साठे कॉलेजचे प्राचार्य सुधीर पानसे यांच्या मते बहिणाबाई चौधरींनी पहिली विज्ञानविषयक कविता लिहिलेली आहे. अठराशे ऐंशीमध्ये नाना फळणीस यांनी जळगावमध्ये, की जेव्हा मुंबई पुण्याच्या बाहेर छापखाने नव्हते तेव्हा अठराशे ऐंशीमध्ये त्यांनी लंडनहून जर्मनीहून यंत्र आणून प्रिंटिंग प्रेस जळगावात सुरू केला. तर या घटनेने प्रभावित होऊन बहिणाबाईंनी त्यावर ओवी फॉर्ममध्ये कविता रचली आहे. ऐकूया तर. छपाई यंत्राच्या विविध भागांचे, तंत्रज्ञानाचे ह्यात छान वर्णन केलेले आहे. शीर्षक आहे नानाचा छापखाना. ममई बाजारा वाटे चाले धडाड दणाणा, ममई बाजारा वाटे चाले धडाड दणाणा, असा जळगावामधी नानाजीचा छापखाना. नानाजीचा छापखाना त्यात मोठे मोठे पुट्टे, नानाजीचा छापखाना त्यात मोठे मोठे पुठ्ठे, तसे शाईचे डराम ड्रम तसे शाईचे डराम आणि कागदाचे गठ्ठे. किती शिशाच्या चिमट्या ठसे काढले त्यावर, किती शिशाच्या चिमट्या ठसे काढले त्यावर, कसे निघती कागद छापीसनी भरभर, कसे निघती कागद छापीसनी भरभर. चाले छाप्याचे यंतर जीव आठे विरमतो, चाले छाप्याचे यंतर जीव आठे विरमतो, ताठी सणी रे मंतर जसा भगत घुमतो. हे जरा थोडे अहिराणी भाषेतले शब्द काहीतरी जरा थोडंसं समजत नाहीये.
ताठी सणी रे मंतर जसा भगत घुमतो, माणसा परी माणूस राहतो रे येड जाणा. शेवटी त्या काय म्हणतात, माणसा परी माणूस राहतो रे येड जाणा, अरे होतो छापासनी कोरा कागद शहाणा. कोरा कागद शहाणा होतो पण माणूस शहाणा होत नाही, असं मार्मिक भाष्य बहिणाबाईंनी या कवितेतून केलेलं आहे. आपल्या विंदा करंदीकरांनीही काही विज्ञान कविता लिहिल्या आहेत. विंदांच्या यंत्रावतार, आम्ही दोघे, हे आईन्स्टाईन आणि एका कवितेचं तर शीर्षक आहे मा square root of minus one, या तर अगदी नक्कीच ऐकण्याजोगा आहेत. या कवितांमध्ये विज्ञान आणि विंदांसारख्या कवीची प्रतिभा याचा प्रत्येकारी संगम झालेला आढळतो. ऐकूया तर विंदांची हे आईन्स्टाईन ही कविता. हे आईन्स्टाईन या कवितेत आईन्स्टाईनला उद्देशून विंदा म्हणतात, हे आईन्स्टाईन, कोण, काय, कसे, कुठे, का असे सात संबंध आहेत माझ्या मानेवर. हे संबंध समस्त मानवजातीच्या मानगुटीवर अनादी अनंत काळापासून बसलेले आहेत. संबंध म्हणजे भूत. भूत एकदा मानेवर बसले की उतरत नसते. पुढे ते म्हणतात, हे आईन्स्टाईन, तू आहेस चैतन्य सृष्टीच्या आमच्या जगातील एकमेव उपासक. तू आहेस चैतन्य सृष्टीचा आमच्या जगातील एकमेव उपासक. तुझी दृष्टी आहे स्थिरावली अंतिम सत्यावर. आहे तुझीच अदृष्टाला स्पष्ट करणारी प्रगाढ प्रज्ञा. आहे तुझीच अदृष्टाला स्पष्ट करणारी प्रगाढ प्रज्ञा, जिने दिला मानवी मनाला सोहमचा साक्षात्कार. जिने दिला मानवी मनाला सोहमचा साक्षात्कार. मी सुरुवात केली पहिली आद्य कविताकार बहिणाबाई चौधरी, मग म्हणजे कालानुक्रमे मग विंदा करंदीकरांची कविता वाचून दाखवली. पण पहिला काव्यसंग्रह निघालाय एकोणीसशे एकोणऐंशी साली. आणि मगाशी मी ज्यांचा उल्लेख केला विश्वनाथ खैरे, त्यांचा हा काव्यसंग्रह आहे. आणि ॲक्च्युली तो म्हणजे बालगोपाळांसाठी लिहिलेला आहे, सायन्सची तत्त्व त्यांना नीट समजावून सांगण्यासाठी म्हणून त्यांनी या कविता लिहिल्यात. आधी त्या कविता सत्यकथेत आल्या होत्या. मग माझ्याकडे जे हे आहे, ॲक्च्युली माझं ते पुस्तक नाही आहे ते माझ्याकडे, पण दोन हजार एक सालचा जो मराठी विज्ञान परिषदेचा दिवाळी अंक आहे त्याच्यातही काही कविता छापून आल्यात. सध्या हे पुस्तक आउट ऑफ प्रिंट आहे, म्हणजे मला विज्ञान परिषदेतही नाही मिळालं आणि आपल्या टिळक मंदिर लायब्ररीतही नाही मिळालं. तर त्याचं दोन हजार एक सालच्या दिवाळी अंकात जेवढ्या कविता आल्या त्याच मला मिळाल्यात फक्त. तर आता आपण, आणि या कविता संग्रहाचं नाव आहे युगाणी. युगाणी म्हणजे आजच्या युगाची ही गाणी आहेत.
तर त्यातली आपण एक दोन कविता मी तुम्हाला वाचून दाखवते. एका कवितेचं नाव आहे धरणी माझं नाव. नावावरूनच लक्षात येतं आहे की याच्यात आपली सूर्य, ग्रहमाला, मग त्यातले ग्रह, मग त्यातली आपली पृथ्वी आणि मग त्या पृथ्वीचे काही गुणधर्म याच्यावर ही कविता आहे. धरणी माझं नाव, आकाश माझं गाव, सूर्याजी गोळा, माझा बाबा गावाचा राजा, आम्ही लेकरं नऊ फिरत सारखी राहू, बाबा फिरतो खुंटाला, कुणाला नाही कंटाळा, आपल्या भोवती गिरकी, बाबाच्या भोवती फिरकी. प्रत्येक ग्रह स्वतःभोवती तर फिरत असतोच आणि प्लस सूर्याभोवती फिरत असतो. एवढं मोठं अंगण तरी तरी ज्याचं त्याचं रिंगण. ते नीट म्हणजे काय एकमेकांना फिरत असतात, आदळआपट वगैरे काही नाही, त्यांचं कक्षा ठरलेले आहेत. बाबाची मूरत केवढी, पाटलाच्या रांजणा एवढी. इथे आता त्यांनी जरा थोडंसं ग्रामीण याच्यात म्हणून उपमा दिली आहे, रांजणा एवढी मोठा. मी तर बाई केवढीशी, चिमखडी गोटी एवढीशी, जराशी तिरकी घेत गिरकी, रातंदीस मारती फिरकी. जराशी तिरकी का म्हटलेलं आहे की पृथ्वीचा आस कललेला आहे, त्यामुळे तिरकी आणि मग गिरकी. भवरून भवरून सालोसाल कंबर झाली फुगीर गोल, पायी डोई बर्फाळ भारा, अंगाभोवती हवाई फुलोरा. दक्षिण ध्रुव, उत्तर ध्रुव. रंगारंगांची पोटी चोळी, परकराची झाक निळी. समुद्र. ऊन वारा पाऊस खाते, पोटाशी सारे खेचून धरते, सावलीत अर्धी उजेडी अर्धी, जित्या भावलांची अंगावर गर्दी. जित्या भावल्यांची अंगावर गर्दी म्हणजे आपण मानव, तर पृथ्वीवर आपली गर्दी आहे, हेही जरा याच्यातनं थोडं सांगितलंय. तर आता माझ्या हातात दुसरा कविता संग्रह आहे. म्हणजे युगाणी हा पहिला कविता संग्रह मराठीतला असं म्हटलं तरी चालेल, आणि त्याच्यामधले मला तरी माहिती नाही, आणि ज्यांनी या पुस्तकाची प्रस्तावना लिहिली आहे डॉक्टर हेमचंद्र प्रधान, त्यांनाही माहिती नाही. तर हा दुसरा कविता संग्रह आहे, विज्ञान कविता संग्रह. कवी आहेत डॉक्टर सुधीर पानसे, आपल्या साठे कॉलेजचे ते प्रिन्सिपॉल होते, मग मुंबई युनिव्हर्सिटीच्या बोर्ड ऑफ स्टडीजचे डायरेक्टरही होते. तर म्हणजे त्यांचा खरं शिकवायचा विषय आहे फिजिक्स, पण रसिक मनाचे आणि कवी हृदयाचे. तर आता त्यांच्या एक दोन आपण कविता वाचूया. आणि म्हणजे विज्ञानाची अतिरिक्त विस्मयकारक प्रगतीचे मानवावर काय काय परिणाम होती याचा वेध घेणारी त्यांची दृष्टी होती. तर काही कविता त्या अंगाने लिहिलेल्या आहेत.
या कवितेचं नाव आहे आजच्या या आधुनिक जगात. आधुनिक कंसात घातलेलं आहे, म्हणजे जरा थोडंसं उपहासात्मक लिहिलेलं आहे. आता शेतामध्ये पोलादाचे झाडे उगवतात, ज्यांना तारांच्या फांद्या फुटतात आणि त्यांच्या नसानसामधून अक्षरशः विजा खेळतात. आता ठिकठिकाणी धातूची सूर्यफुले रोवतात, जी भूस्थिर उपग्रहांकडे नजर लावून बसतात आणि घाऊक स्वप्नांचे रतीब घरोघर पोचवतात. आता आकाशात धातूचे पक्षी गोंगाट करतात आणि बिचारे किलबिलणारे पक्षी अँटेनाच्या फांद्यावर चिडीचूप बसतात. आणि आता माणसे सुसाट प्रवाहात भेलकांडत असतात. आणि आता माणसे सुसाट प्रवाहात भेलकांडत असतात आणि भविष्यकाळाच्या भयकथा ऐकत धास्तावलेल्या मनाने जगत राहतात, जगत राहतात. आता त्यांची आणि एक कविता वाचते. क्षमा. विज्ञानाच्या नेमका विज्ञानाच्या नेमक्या नियमांच्या वाटांवरून शिस्तीने पुढे जाणाऱ्या त्यांच्या बुद्धीतूनच जन्म घेतात साऱ्या अस्त्रांच्या कल्पना, जन्म घेतात साऱ्या अस्त्रांच्या कल्पना आणि प्रयोगांच्या आखीव पायऱ्या पार करत तेच त्यांना करतात साकार. आपल्या कॉम्प्युटरवर तेच गणित सोडवतात आणि निश्चित निश्चित करत जातात संहाराच्या साऱ्या संभावता संभाव्यता, संहाराच्या साऱ्या संभाव्यता. आणि पुन्हा पुन्हा हिशोब मांडून ते अचूक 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 ठरवीत जातात किती कोटी मृत्यू घडतील त्यांची संख्या. काय ठरवत जातात ते, तर किती कोटी मृत्यू घडतील त्यांची संख्या. परमेश्वरा, आपण काय करतो ते त्यांना अगदी नेमकं ठाऊक आहे रे. आपल्याला ते प्रसिद्ध वाक्य माहिती आहे. परमेश्वरा, आपण काय करतो ते त्यांना अगदी नेमकं ठाऊक आहे रे. तरीही तू त्यांना क्षमाच कर, तरीही तू त्यांना क्षमाच कर, कारण त्यांचा आत्मा बधीर झालाय, कारण त्यांचा आत्मा बधीर झालाय.